हॅलो गाईज, मी दीपाली पगार पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे यमी इन the tummy या यूट्यूबच्या रेसिपी चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत सर्वांना आवडणारी टुमदार अशी फुगलेली पुरणाची पोळी आणि त्यासोबतच रसरशीत आंब्यांचा रस. पुरणाची पोळी ही डिश महाराष्ट्रातील सर्वात फेमस डिश आहे आणि पुरणाच्या पोळीचे नाव काढल्यावरच कसं सर्वांच्या तोंडाला पाणी सुटलंय. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी आता पावशेरभर हरभऱ्याची डाळ शिजवून त्याच्यातलं सर्व पाणी निथळून घेतले. त्यात आता दीडशे ग्रॅम गूळ कालवणार आहे. तो गूळ चांगलाच मिक्स करून घ्यायचा आहे. माझ्याकडे चिक्कीचा गूळ होता, आपल्या खोबरे किसायच्या किसणीने तो किसून घेतलाय मी. आपण आता इथे कणिक बनवण्यासाठी मैदा घेऊयात. इथे मी उत्तम मैदा वापरलाय, तुमच्याकडे जो असेल तो मैदा तुम्ही वापरू शकता. मी मैदा मिक्स माझ्या चपातीचं गव्हाचं पीठ जे आहे ते मिक्स केलेलं आहे. दोघं वस्तू निम्मानिम घेऊन तसं पीठ मळून घेतलंय मी. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही सर्व जिन्नस त्यात टाकून घ्यायचे. त्यात मी चिमूटभर हळद मीठ पण टाकणार आहे. चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता त्याच्यात. आता पाणी टाकून चांगलंच मिसळून घ्यायचंय, ते व्यवस्थित रगडून मळून गोळा बनवायचा आहे त्याचा. कणिक चांगली मऊसूत आली पाहिजे, तेव्हाच पोळी चांगली फुगेल आणि पुरण पण बाहेर निघणार नाही. तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्याची मसाज करायची आहे. आता ते पीठ वीस मिनिटासाठी झाकून ठेवायचे आहे. भांड्याला तेल लावून ते त्या भांड्यात ते पीठ ठेवायचे आहे. इकडे आपण पुरणाची तयारी करून घेऊया. आता इथे मिक्स केलेला हरभऱ्याची डाळ आणि गूळ चांगलाच मऊसूत गाळून घ्यायचा आहे आपल्याला पुरण चाळायच्या चाळणीने. तुम्ही हाताने पण गाळू शकता. इथे मी तांब्याचा वापर केला आहे. तुम्ही बघू शकतात कसं मी चाळणीने चाळते, तसं तुम्ही चाळून घ्यायचंय. बघा हे माझं पुरण किती मऊसूत निघालंय बाहेर चाळणीतनं. आता जे आपण कणकेचा गोळा भिजवला होता तो चांगला रगडून मळून घ्यायचा आहे पुन्हा एकदा. त्यानंतर अशी पारी तयार करून घ्यायची व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि जे पुरण केलंय त्याचा असा गोळा करून तो गोळा पुरणाचा गोळा मधल्या बाजूने दाबायचा आहे आतमध्ये आणि वरच्या साईडला कणिक घ्यायची आहे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही ते कणिक आणि पुरण एकत्र करून अशी हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी थोडी मधल्या बाजूने जाड आणि कडेने पातळ लाटायची आहे, जेणेकरून ती वातड होणार नाही. नंतर खालून वरून थोडे कोरडे पीठ टाकून लाटून घ्या.
तुम्ही बघू शकतात माझी पोळी कशी गोल आली आहे. तर तव्यावर तूप टाकून ती पोळी तव्यावर टाकायची आहे. दोघं बाजूला तूप लावायचे आहे पोळीच्या. पहिली बाजू थोडी शिजल्यानंतर पोळी उलथायची आहे. हलक्या हाताने उलथा, नाहीतर पुरण फाटण्याची शक्यता असते, पोळी फाटण्याची. आता दोनही साईडला छान पोळी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये माझी पोळी कशी शिजली आहे. जास्त वेळ पलटायची पण नाहीये, नाहीतर ती फाटते. बघा तुम्ही किती मऊसूत आली ही पोळी आणि छान टुमदार काठोकाठ फुगली पण आहे. आता आपण इथे आंब्याचा रस बनवण्याची तयारी करूया. आंब्याचा रस बनवण्यासाठी मी इथे कर्नाटक हापूस आंबा वापरला आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आंबा चांगला धुवून चोळून घ्यायचा आहे व्यवस्थित, त्याच्यामधली कोय काढून आणि साल बाजूला करायची आहे. त्याच्यानंतर कोयीच्या वरचा गिर असा तुम्ही काढून घेऊ शकता हाताने किंवा चमच्याच्या साहाय्याने देखील काढू शकता. त्यानंतर जी साल असते त्याच्यावरचा गिर पण तुम्ही चमच्याच्या साहाय्याने काढून घ्या. आता मी तो बनवलेला रस मिक्सरच्या भांड्यात फिरवणार आहे. दोन गरके मारून फिरवला तो रस चांगला गुळगुळीत असा तयार होईल. बघा तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे किती छान रस तयार झाला आहे. हा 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 वा वा मस्त. रसाची कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता, जशी पातळ घट्ट. आता इथे आपण कुरडई भजी याची तयारी करूया. ही कुरडई माझ्या मम्मीकडून मला आलेली आहे. गव्हाची कुरडई आहे ही. कोणाकडे तांदळाची पण करतात, गव्हाची पण करतात, पण आमच्याकडे मोस्टली गव्हाचीच कुरडई बनवतात. आता आपण इथे भजी बनवून घेऊया. मी इथे कांदा भजी बनवत आहे. आमच्याकडे पुरणाची पोळी, आंब्याचा रस, भजी, कुरडई, सार भात असे एवढे मेनू फेमस आहेत भरपूर प्रमाणात. जर तुम्हाला सार भाताच्या आमटीचा जर व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आता आपण इथे जेवणाची तयारी करून घेऊया. तुम्ही बघू शकता की ही जी सारची आमटी आहे ती आम्ही बनवतो. आमच्याकडे मोस्टली.
बनवतात की जे डाळीचं पाणी शिजवलेलं असतं आणि डाळ शिजवल्यानंतर जे पाणी उरतं त्या पाण्यापासून हे सार बनवतात. ते आंब्याचा रस, सार, भात, पुरणाची पोळी, भजी, कुरडई आपला सर्व सर्व मेनू बनवून तयार झाला आहे. तुम्हाला आवडत असल्यास आंब्याच्या रसावर तुम्ही तुपाची धार घालू शकता. चला तर मंडळी, मग या बसा जेवायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.